जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाला सत्ता येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, आता येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला म्हणजेच मित्रांनो राष्ट्रवादी अजित पवार गटाला आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला आणि मित्रांनो भारतीय जनता पक्षाला आणि त्यातच मित्रांनो ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहे आता आपण या सर्वेच्या माध्यमातून सविस्तर असं पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की पुणे महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही एकशे बासष्ट आहे. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर जर एकशे बासष्ट नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला पुणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर पुणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर ब्याऐंशी नगरसेवक निवडून येणे गरजेचं आहे. तरच मित्रांनो कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला पुणे महानगरपालिकेवर सत्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता आली होती हे आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सत्त्याण्णव जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्षाला सर्वात जास्त जागा ह्या भारतीय जनता पक्षाला दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. आणि मित्रांनो भारतीय जनता पक्षाचीच सत्ता ही दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये पुणे महानगरपालिकेवर मिळाली होती. पण मित्रांनो आता यावेळेस काय होणार आहे म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्रामध्ये बरेच काही बदल घडलेले आहे. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये अजित पवार हे भारतीय जनता पक्षासोबत आहेत आणि मित्रांनो एकनाथ शिंदे हे सुद्धा भाजपसोबत आहेत. म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे आणि भार अजित पवार हे सोबत आल्यानंतर याचा काही फायदा हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का हे सुद्धा आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष कोणता होता ते पाहूया. तर मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. म्हणजेच मित्रांनो राष्ट्रवादी पक्ष आता यावेळेस वेगवेगळे झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार वेगवेगळे झाले आहेत, त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना फरक पडणार आहे. पण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार हे एकत्र असताना त्यांना बऱ्यापैकी यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकोणचाळीस जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो यावेळेस म्हणजेच मित्रांनो अजित पवार आणि शरद पवार हे वेगळे झाले आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम शरद पवार आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवर होणार आहे का ते आता आपण येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे त्याचा आज आपण सर्वे पाहणार आहोत. तर मित्रांनो त्याच्यानंतर आता आपण दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष कोणता होता ते पाहूया. तर मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना पक्ष.
तर मित्रांनो, शिवसेना या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दहा जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, त्यावेळेस एकनाथ शिंदेसुद्धा उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बरंच काही होणार आहे, कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षासोबत एकनाथ शिंदेसुद्धा नाहीत. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षासोबत जाऊन ते सध्या उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत. आणि मित्रांनो, गेल्या अडीच वर्षात ते मुख्यमंत्रीसुद्धा होते. आणि मित्रांनो, आताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला चांगल्या प्रकारचं यशसुद्धा मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना महाराष्ट्रामध्ये चाळीस पन्नासच्या वर आमदारसुद्धा निवडून आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, आता झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की येणाऱ्या ज स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का, ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये चार नंबरचा पक्ष कोणता होता ते पाहूया. तर मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये चार नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये नऊ जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यांना दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा अपयश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचे यश मिळणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्ये सुद्धा त्यांना अपयश आलं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये पाच नंबरचा पक्ष कोणता होता ते पाहूया. तर मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये पाच नंबरचा पक्ष होता तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये याचा काही फायदा होणार आहे का? म्हणजेच मित्रांनो, जर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षासोबत उद्धव ठाकरे हे एकत्र आले तर याचा काही फायदा त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का? म्हणजेच मित्रांनो, यांच्या काही जागा पुणे महानगरपालिकेवर जास्त वाढणार आहेत का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, इतक्या दिवसांनी म्हणजेच मित्रांनो कितीतरी वर्षांनी ठाकरे बंधू हे एकत्र आले आहेत. पण मित्रांनो, याचा काही फायदा पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, चार जागा या अपक्षांना सुद्धा मिळाल्या होत्या. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्ये सुद्धा अपयश मिळालं आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर काँग्रेस या पक्षाला आता तरी यश मिळणार आहे का? म्हणजेच मित्रांनो, दोन अडीच महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या आणि स्वराज संस्थेच्या निवडणुका होणार आहेत.
त्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की काँग्रेस या पक्षाला आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर पाच ते सात जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला या निवडणुकीमध्ये सुद्धा अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. पण मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना गेल्या निवडणुकीमध्ये चार जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना तितक्याच जागा मिळणार आहेत का का त्यांच्या काही जागा वाढणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना तीन जा तीन ते पाच जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जितक्या जागा त्यांना मिळाल्या होत्या त्याच्यापेक्षा एक दोन जागा या वाढणार असल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तीन ते पाच जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जरी राज ठाकरेसोबत उद्धव ठाकरे एकत्र आले तरीसुद्धा त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर काही फरक पडणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शिवसेना शिंदे गट, म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये आठ ते दहा खासदार हे निवडून आले आहेत आणि मित्रांनो पन्नास ते साठ आमदारसुद्धा निवडून आले आहेत आणि त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. पण मित्रांनो, येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर त्यांना आता या होणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र आले आहेत, याचा काही परिणाम हा शिवसेना एकनाथ शिंदे या गटाला होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला पाच ते सात जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सुद्धा इतकं काही चांगलं यश हे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार नसल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शिवसेना उद्धव ठाकरे गट, म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष.
तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जरा वेगळं झालं आहे, कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. पण मित्रांनो, याचा काही फायदा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला तर याचा काही फायदा पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर होणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, याचा काही फायदा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला तर होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला दहा ते पंधरा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता तरी मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला एकोणचाळीस जागा मिळाल्या. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यामुळे याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीला होणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नेम नेमकं या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दहा ते बारा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, दोन्ही राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाला थोडाफार तोटा होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, याचा काही फायदा अजित पवार यांच्या पक्षाला तर होणार आहे का? म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे याचा काही फायदा अजित पवार यांच्या पक्षाला तर होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अजित पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शरद पवार हे एकत्र असताना त्यांना बऱ्यापैकी यश मिळालं होतं. पण मित्रांनो, आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर मित्रांनो, स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर त्यांना महाराष्ट्रामध्ये आणि पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दहा ते पंधरा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना राष्ट्रवादी या पक्षामध्ये फूट पडल्यामुळे दोन्ही राष्ट्रवादीला या प या फुटीचा तोटा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की नेमकं कोणत्या पक्षाला चांगल्या जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला तर चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार आहे का ते आता आपण पाहूया. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश म्हणजेच पंच्याण्णव जागा या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षासोबत अजित पवार आणि एकनाथ शिंदे सोबत आले आहेत आणि त्यांना मित्रांनो त्यांच्या साथीनं महाराष्ट्रामध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये त्यांचे एकशे तीसच्या आसपास आमदार निवडून आले आहेत आणि मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालं आहे. पण मित्रांनो, आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला पंच्याण्णव ते एकशे पाच जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा एक हाती सत्ता ही भारतीय जनता पक्षाचीच पुणे महानगरपालिकेवर असणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला पंच्याण्णव ते एकशे पाच जागा मिळणार आहेत का? आणि मित्रांनो, खरंच राष्ट्रवादी शरद पवार गटाला आणि अजित पवार गटाला इतका तोटा होणार आहे का? आणि मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सुद्धा इतकं रिवर्स येणार आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर येणार आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.